Ganesh Achwal Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी परंपरा, मराठी प्रवाह जपणारी वाहिनी म्हणजे STAR PRAWAH. STAR PRAWAH नेहमीच काहीतरी नवीन घेऊन येत असतं आणि आज निमित्तही तेच आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं अशी नवीन मालिका 17 जूनपासून सुरू होते आणि त्यानिमित्ताने आपण संवाद साधत आहोत स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड SATISH RAJWADE यांच्यासोबत. सतीश मित्र आहे, त्यामुळे मी त्याला अहो जावं करणार नाही आहे. सतीश, तुझं स्वागत आहे.
Thank you, thank you Ganesh. कसं आहेस? खूप दिवसांनी भेटतोय आपण.
आणि मी हो, खूप मस्त वाटतंय आणि छान वाटतंय की आज या निमित्ताने आपण एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर भेटतोय. तर नेहमीच स्टार प्रवाह म्हटल्यानंतर काहीतरी नवीन आम्हाला मिळालेलं आहे आणि मालिकांची शीर्षकंसुद्धा कॅची असतात. तर थोडं तुझं आणि थोडं माझंच्या निमित्ताने बिझनेस हेड या नात्याने काय सांगशील, मालिकेचा कसा विचार केला गेला?
आम्ही कोणतीही मालिका जेव्हा रसिक प्रेक्षकांपर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करतो तेव्हा ते संपूर्ण कुटुंबाला एकत्र बघून बघता येईल आणि त्यांची करमणूक करेल अशा पठडीतल्या मालिका घेऊन येतो, अशा गोष्टी घेऊन येतो. त्यामुळे ही सुद्धा तशीच एक मालिका आहे जी संपूर्ण घरातल्या सगळ्या सर्वत्र सगळ्या मेंबर्सना अपील करेल, एकत्र बसून तुम्ही बघू शकाल. आणि जसं ते नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, की कोणतीही गोष्ट एकट्याने किंवा एका व्यक्तीने पूर्ण होत नाही, त्याच्यासाठी थोडं कोणा आपलं, थोडं तुझं, थोडं माझं, थोडं सर्वांचं मिळून एक संपूर्ण गोष्ट होते. तशा पद्धतीचा प्रवास सर्व रसिक प्रेक्षकांना बघायला मिळेल.
मालिकेचं शीर्षकसुद्धा कॅची आहे आणि मालिकेचं शीर्षक गीतसुद्धा कॅची आहे. तर एकंदरीत शीर्षक आणि शीर्षक गीत यावर सुद्धा स्टार प्रवाह वाहिनी एक वेगळी मेहनत घेत असते, त्याबद्दल.
तू मला खूप अनेक वर्षापासून ओळखतोयस, त्यामुळे संगीत आणि ज्या पद्धतीची गाणी मला आवडतात की एक असं असतं की एकदा ऐकल्यानंतर ते काही तासांनंतर जर ते गाणं तुझ्यापर्यंत परत येत असेल तर ते फार गोड असतं आणि फार साधं सोपं संगीत असतं त्याला, जेणेकरून एक 4-5 वर्षाचं मूलसुद्धा ते गाऊ शकेल, त्याच्या लक्षात राहील एवढीच अपेक्षा असते आणि ते गोड असावं. त्यामुळे त्या गाण्यांवर आम्ही तसा प्रयत्न करतो की ते सर्वत्र सगळ्यांना आवडेल, ते सगळ्यांना भावेल असं म्हणून.
खूपच छान आणि आम्हाला प्रतिक्रिया दिलीस, आमच्याशी गप्पा मारल्यास त्याबद्दल धन्यवाद. मालिकेसाठी आणि तुझ्या करिअरसाठी आणि अर्थातच नवनवीन कल्पनांचा जन्म स्टार प्रवाहातर्फे होई सदिच्छा. धन्यवाद.
Thank you. आणि एक मित्र म्हणून तुझ्या नवीन वाहिनीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा गणेश.
Swami Krupa क्रिएशन्सला सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.